Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. बॉलिवूडचा भाईजान सलमान खानच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली. भाईजानचा टायगर 3 हा सिनेमा काही दिवसांपूर्वी सिनेमागृहात प्रदर्शित झाला होता. बॉक्स ऑफिसवर या सिनेमानं निराशाजनक कामगिरी केली, पण आता हा सिनेमा OTTवर रिलीज झालाय. टायगर 3 या सिनेमाच्या दिग्दर्शनाची धुरा महेश शर्मा यांनी सांभाळली आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर हा सिनेमा OTTवर रिलीज करण्यात आला होता. सलमानच्या चाहत्यांमध्ये या सिनेमाची चांगलीच क्रेज आहे. सिनेमागृहात धमाका केल्यानंतर आता हा सिनेमा OTTवर रिलीज होण्यास सज्ज आहे. बॉलिवूड अभिनेता अजय देवगण मुख्य भूमिकेत असलेला रेड हा सिनेमा 2018 साली प्रदर्शित झाला होता. आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांकडून 1980 सालात सरदार इंजर सिंग या व्यावसायिकाच्या घरी करण्यात आलेल्या छापेमारीवर आधारित हा सिनेमा होता. तब्बल 3 दिवस ही छापेमारी सुरू होती. या सिनेमात अजय देवगणने IRS officer Amay Patnaik यांची भूमिका साकारली होती. या सिनेमाला प्रेक्षकांकडून तुफान प्रतिसाद मिळाला होता. रेड नंतर चाहते या सिनेमाच्या सिक्वेलच्या प्रतीक्षित होते. रेड 2च्या शूटिंगला सुरुवात झाली असून हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रेडचे दिग्दर्शक अभिषेक पाठकने याबाबत एक पोस्ट शेअर करत रेड 2ची रिलीज डेट जाहीर केली. 15 नोव्हेंबर 2024 रोजी हा सिनेमा सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चन गेल्या काही दिवसांपासून वैयक्तिक कारणाने चर्चेत आहेत. ऐश्वर्या राय बच्चन आणि अभिषेक बच्चन यांच्यात दुरावा आला असून ते घटस्फोट घेणार असल्याची चर्चा होती. अशातच ऐश्वर्या आता सासरे अमिताभ बच्चन आणि पती अभिषेक बच्चन सोबत कबड्डीचा सामना पाहताना दिसून आली. ऐश्वर्या राय बच्चन आणि अभिषेक बच्चन घटस्फोट घेणार असल्याची चर्चा अनेकदा रंगली, पण त्याचवेळी बच्चन कुटुंबीय एकत्र स्पॉट होत या चर्चांना पूर्णविराम देतात. यंदाही असंच काही घडलंय. ऐश्वर्यानं नुकतंच लेक आराध्या, पती अभिषेक आणि सासरे अमिताभ बच्चन यांच्यासोबत कबड्डीचा सामना पाहिल्याचं समोर आलंय. बॉलिवूड अभिनेता रणबीर कपूर आणि रश्मिका मंदाना यांचा ॲनिमल हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर धमाकेदार कामगिरी करतोय. रिलीज आधीपासूनच हा सिनेमा चांगलाच चर्चेत आहे. नुकतीच या सिनेमाची सक्सेस पार्टी पार पडली. या पार्टीत अनेक बॉलिवूडकरांनी हजेरी लावली होती. तर दुसरीकडे जावेद अख्तर या सिनेमाच्या यशाला खतरनाक म्हणाले. जर एखाद्या सिनेमात पती पत्नीच्या कानाखाली वाजवत असेल, तिच्यासोबत गैरवर्तन करत असेल आणि तोच सिनेमा सुपरहिट होत असेल तर ही खतरनाक बाब आहे, असे ते त्यावेळी म्हणाले.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे जुई गडकरी. ठरलं तर मग या मालिकेतून जुई घराघरात पोहोचली. या मालिकेत जुई सायली ही भूमिका साकारत आहे. अभिनयाबरोबरच जुई तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही अनेकदा चर्चेत असते. वेगवेगळे फोटो, व्हिडिओ शेअर करीत ती चाहत्यांना अपडेट देत असते. आता जुईच्या नव्या व्हिडिओची सध्या चांगलीच चर्चा रंगली. आपल्या इंस्टाग्रामवर जुईने एक गोड व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये ती एका लहान मुलीला खेळवताना दिसत आहे. ही लहान मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून तिची भाची आहे. जुईचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. अनेक चाहत्यांनी या व्हिडिओवर कमेंट्स व लाईकचा देखील वर्षाव केलाय. Gossip कलामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.